ग्रामपंचायतीचं गेट बांधकाम सुरू आहे. त्या बांधकाम जे असलेल्या त्या गेटला म्हणजे प्रवेशद्वाराला ग्रामदैवत नागेश्वर महाराज यांचं नाव देण्यात यावं असं म्हटलेलं आहे. याबाबत आपल्या मासिक मिटिंगमध्ये काय चर्चा झाली मॅडम?
आज दिनांक अठ्ठावीस दोन हजार पंचवीस या रोजी आमच्याकडे सहा अर्ज प्राप्त झालेले आहेत.
हं,
पहिलं नाव म्हणजे नागेश्वर महाराज, दुसरं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तिसरं नाव अब्दुल कलाम,
हो. हो. हं.
असे छत्रपती शिवाजी महाराज आणि गाडगे महाराज या पद्धतीचे अर्ज आमच्याकडे प्राप्त झाले.
छत्रपती हं, हं. बरं. हं, हं.
आणि हे अर्ज जे आहेत सगळ्या अर्जाचं वाचन झालं, सभेच्या समोर ठेवण्यात आले आणि त्यावर सभेनं असा निर्णय घेतला,
हं. हं, हं. हो. हं.
सगळेही अर्ज हे फेटाळून बाजूनं काढून कुठल्याही महापुरुषाच्या नावाचं गेटवर उल्लेख व्हायला नको किंवा त्या नावाची कुठंतरी कधीतरी विटंबना व्हायला नको, त्यामुळे सभेनं हा निर्णय घेऊन सगळे अर्ज फेटाळले व ग्रामपंचायत वरवट बकाल आपले सहर्ष स्वागत करत आहेत असा सभेचा निर्णय झाला.
हं, हं. बरं. हं. हं, हं. हं, हं. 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 हं.
आणि तो निर्णय सभेला मान्य होता आणि मी सरपंच या नात्यानं मला सुद्धा मान्य आहे आणि गावकऱ्यांनी सुद्धा या निर्णयाचं स्वागत करावं अशीच आमची इच्छा आहे.
Sakshidar Newsसाठी प्रल्हाद दातार, वरवट बकाल.